रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्याला जर आपली एखादी इच्छा पूर्ण करायची असेल, आपली एखादी विश पूर्ण करून घ्यायची असेल तर इकडे तिकडे बाहेरचे उपाय केल्यापेक्षा एक महत्त्वाचा उपाय, आपली स्वतःची इच्छा स्वतःकडूनच कशी पूर्ण करून घ्यायची याचं एक उदाहरण मी आज आपल्याला सांगणार आहे. म्हणजेच एक उपाय आपल्याला सांगणार आहे. तो उपाय असा आहे, आपण दोन्हीही नाकपुडीने श्वास घेत असतो. तर जी उजवी नाकपुडी आहे, उजव्या नाकपुडीने श्वास घेतो त्याला सूर्य स्वर म्हणतात, नाही का? आणि डाव्या नाकपुडीला काय म्हणतो आपण, तर चंद्र स्वर म्हणतो, नाही का? बऱ्याच वेळा सांगितलं जातं, जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी आपण बाहेर जातो त्यावेळी जो आपला नाकाचा स्वर चालू असेल, म्हणजेच काय की ज्या नाकातून ऑक्सिजन नाही का आपण जास्त घेतो आणि जास्त कार्बन डायऑक्साईड बाहेर येतो, नाही का, जास्त हवा ज्या नाकाने नाकपुडीने बाहेर येत असेल तो पाय जर आपण दरवाजाच्या बाहेर टाकला आणि एखाद्या कार्यासाठी गेलो तर ते कार्य यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, नाही का? हा अगदी आपल्या मागच्या लोकांनी, मागच्या पिढीच्या लोकांनी हा उपाय अनेक वेळा केलेला आहे आणि त्यांना त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्याला सांगितलं जातं की जो स्वर नाकाचा चालू आहे नाही का, तोच पाय आपण काय करायचा आहे, बाहेर जाताना आपल्या दरवाजाच्या पहिल्यांदा बाहेर ठेवायचा आहे, म्हणजेच आपलं काम सक्सेस होणार आहे आणि होतं सुद्धा. मग आपली स्वतःची इच्छा स्वतःकडूनच कशी पूर्ण करून घ्यायची याचा मी आज आपल्याला एक उपाय सांगणार आहे. पहा, जेव्हा उजवा स्वर चालू असतो तेव्हा सूर्य स्वर आपण म्हणतो आणि डाव्या नाकपुडीचा स्वर जेव्हा सुरू असतो जास्त नाही का, जास्त प्रकाराने, तर त्याला आपण चंद्रस्वर म्हणतो, नाही का? मग दोन्हीही जे आपण श्वास घेतो दोन्हीही नाकपुडीने चंद्र आणि सूर्यस्वराने घेतो. तर सहा घंट्यामध्ये नाही का, सहा तासामध्ये असा एक वेळ येतो तर दोन्हीही नाकपुड्याने जी आपली कार्बन डायऑक्साईड सोडण्याची जी पद्धती आहे नाही का, कधी कधी काय होतं, तुम्ही स्वतः सुद्धा जर प्रॅक्टिस करून पाहिले, प्रॅक्टिकल करून पाहिलं तर एकाच नाकपुडीने जास्तीचा स्वर बाहेर येतो नाही का, जास्तीची हवा बाहेर आल्यासारखं आपल्याला वाटतं. पण दिवसातून सहा तासातून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये दिवसातून सहा तासानंतर काय होतं तर दोन्हीही स्वर म्हणजे सोबतच चालतात नाही का. दोन्हीही नाकपुड्यांना जेव्हा आपण असा हात लावतो त्यावेळी सारखाच श्वास आपण बाहेर टाकत असतो आणि यालाच काय म्हटलं जातं की आपली सुषुम्ना जी नाडी आहे नाही का, बहात्तर हजार नाडी आपल्या शरीरामध्ये आहेत, त्यापैकी सुषुम्ना नाडी आपली त्यावेळी सक्रिय होत असते नाही का.
व्यक्ती सकाळी उठल्यापासून सहाव्या तासाला ही क्रिया सतत होत असते, पण आपल्याला त्याच्यासाठी लक्ष द्यावं लागेल. आणि ज्यावेळी हे दोन्हीही स्वर नाही का दोन्हीही प्रकाराने सुरू असतील, सोबत सुरू असतील, यावेळी तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असेल नाही का, अपूर्ण इच्छा असेल, इच्छा पूर्ण होत नसेल नाही का, कुठल्याही प्रकारची इच्छा जेव्हा दोन्ही स्वर सुरू राहतील तेव्हा तुम्ही म्हणाल दोन्ही स्वर तर नेहमीच चालतात नाही का, चालतात, पण तुम्ही जर प्रॅक्टिकली करून बघितलं तर एका नाकपुडीतून जरा मंद स्वर बाहेर येतो नाही का, मंद श्वास बाहेर येत असतो आणि एका नाकपुडीतून जास्तीचा श्वास बाहेर येत असतो नाही का. करून पाहिलं तरी कळेल आपल्याला. म्हणून त्यावेळी आपल्याला आपली विश मागायची आहे. आणि उदाहरणार्थ एखाद्याला खूप मोठी सरकारी नोकरी हवी असेल तर दोन्हीही स्वर जेव्हा जास्त वेगाने बाहेर पडतील किंवा जास्त वेगाने दोन्ही श्वास समान अंतराने बाहेर पडतील त्यावेळी आपल्याला ही मनोमन इच्छा बोलायची आहे की मला सरकारी नोकरी मिळालेली आहे, मला सरकारी नोकरी मिळालेली आहे. आणि याच बरोबर ओम क्लीम या मंत्राचा आपल्याला सात वेळा जप करायचा आहे. बस एवढाच उपाय आहे. हा उपाय तुम्ही कधी करायचा तर सात दिवस सलग करायचा आहे नाही का. उठल्यापासून आपल्याला मोजावं लागतील किती तास झाले तेव्हा ते कळेल आपल्याला. उठल्यापासून बरोबर सहाव्या तासाला, सहाव्या तासामध्ये कधी ना कधी आपले दोन्हीही स्वर जेव्हा सोबत चालायला लागतील तेव्हाही आपली विश पूर्ण होणार आहे. तेव्हाच आपल्याला ही इच्छा बोलून दाखवायची आहे. सात वेळा इच्छा बोलून झाल्यानंतर नाही का वर्तमान काळामध्ये ती इच्छा बोलायची आहे नाही का, मला सरकारी नोकरी लागलेली आहे. उदाहरणाने मी हे सांगते, तुमची कोणतीही इच्छा असेल तरी ती तुमची पूर्ण झालेली आहे नाही का, किंवा पूर्ण होत आहे अशीच इच्छा आपल्याला बोलायची आहे. आणि जो मी आता मंत्र सांगितला तो सुद्धा सातच वेळा आपल्याला म्हणावायचा आहे. सात दिवसानंतर तुमची कुठल्याही प्रकारची इच्छा नाही का अगदी पूर्ण झाल्यास जमा होईल नाही का, म्हणजेच काय शंभर टक्के ती इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. काहीच दिवसामध्ये सात दिवस हा प्रयोग केल्यानंतर तुम्ही पाहाल, तुम्हाला अनुभव सुद्धा येईल, तुम्ही अनुभव घ्याल की ही माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. बस स्वतःची इच्छा स्वतःकडूनच आपण पूर्ण करून घ्यायची आहे. अगदी उपाय सोपा साधा आहे, फक्त यामध्ये प्रयत्न काय करावे लागतील, आपण किती वाजता उठ उठतो सकाळी आणि उठल्यानंतर सहा तास केव्हा होतात नाही का, मग त्या सहाव्या तासाला, आता तासाभरामध्ये कधीही ही क्रिया होणार आहे नाही का, तासाभरामध्ये कधी सुद्धा आपले दोन्ही श्वास समांतर रूपाने चालायला लागतील त्यावेळी ही इच्छा आपल्याला बोलायची आहे. बस एवढाच उपाय आहे, नक्की करून पहा.